ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांचा सव्वीस ऑक्टोबर रोजी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. चिंचवली विभागातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच भाग घेऊन समाजसेवा आणि विकासकामांची सांगड घालत राजकीय वाटचाल करणाऱ्या, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा हरिपाठ आणि हरिनाम सप्ताह याच्या माध्यमातून श्रीसेवा करणाऱ्या, तसंच सर्वांशी आपुलकीनं आणि आत्मीयतेनं वागणाऱ्या आमच्या लाडक्या सुप्रियाताई भगत यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी चिंचवली.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय खरं तर कर्जतच्या अनेक राजकीय नेत्यांना मुरबाडच्या मुली ज्या आहेत त्या आपल्या कर्जतमध्ये आहेत. मूळ मुद्दा असा आहे की मुरबाडच्या भागामध्ये ओबीसी आरक्षणाचा फायदा जो आहे त्या काळामध्ये त्या लोकांनी घेतला आणि आज त्याचा फायदा जो आहे मुलींना होताना दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की आरक्षणामुळे काय फायदा होतोय सध्या हाच महत्व आहे, कारण अनेक ठिकाणी आरक्षण पडलेलं आहे जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या किंवा नगरपालिका निवडणूक दृष्टीने. त्यामुळे मुरबाडच्या मुली ज्या आहेत त्या कर्जतच्या राजकीय नेत्यांना दिलेल्या आहेत आणि सगळ्यांचं लक्ष मुरबाडकडे नेहमीप्रमाणे असताना दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की माजी आमदार सुरेश लाड यांचे चिरंजीव अक्षय सुरेश लाड यांचं सुद्धा दोन तीन वर्षापूर्वी लग्न झालं. त्यांनी सुद्धा मुरबाडच्या मुलगी केलेली आहे, स्वाती ना स्वाती म्हणून त्यांचं नाव आहे. त्यामुळे आज कर्जत नगरपालिकेमध्ये ओबीसी महिला आरक्षण पडलेलं आहे. त्यामुळे सुरेश लाड यांच्या सून जे आहेत ते डॉक्टर आहेत, अक्षय त्यांचे पती आहेत. आज नगरपालिकेचं ओबीसी आरक्षण असल्यामुळे, त्या मुरबाडच्या असल्यामुळे कदाचित सुरेश लाड, अक्षय लाड यांना तो फायदा होऊ शकतो. भाजपने त्यांना उमेदवारी सांगितली लढवायला, तर तो एक मुरबाडचा फायदा लाडांना या निमित्ताने झालेला आहे. दुसरा मग असा आहे, जगदीश ठाकरे यांच्या सुद्धा पत्नी ज्या आहेत त्या मुरबाडच्या आहेत, तिकडे सुद्धा पंचायत समितीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. तिथे सुद्धा महिलांसाठी राखीव असल्यामुळे त्यामुळे जगदीश ठाकरे जरी निवडणूक रिंगणात नसले त्यांच्या पत्नीला ओबीसी आरक्षणाचा फायदा होणार आहे. तसेच जितेंद्र पाटील जे जिल्हाध्यक्ष मनसेचे ते सुद्धा मुरबाडच्या आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा फायदा होणार आहे. मूळ मुद्दा असा आहे की सुधाकर घारे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, जिल्हा अध्यक्ष आहेत रायगडचे उपाध्यक्ष, ते सुद्धा त्यांच्या पत्नी मुरबाडच्या आहेत. त्यामुळे संपूर्ण जर बघितलं मुरबाडचा फायदा जो आहे त्यांना सुद्धा होताना दिसून येईल, कारण नगरपालिका निवडणुकीनिमित्ताने आता ते त्यांच्या पत्नीला निवडणुकीत उतरवत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सागर शेळके जे आहेत ते सुद्धा मुरबाडच्या पत्नी त्यांच्या आहेत, तिकडे सुद्धा उमरोल जिल्हा परिषद सर्वसाधारण महिलांसाठी पडलेला आहे. त्यामुळे त्यांच्या पत्नीला निवडणूक रिंगणामध्ये उतरवत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे अनेक नेते जे आहेत मुरबाडच्या मुली केल्यामुळे सध्या तरी त्यांना फायदा होताना दिसून येत आहे. त्यामुळे राजकारणामध्ये मग लाड असतील, सागर शेळके असतील, जगदीश ठाकरे असतील, जितेंद्र पाटील असतील, अनेक बडेकर कंपनी जी आहे ते मुरबाडवर त्यांचं लक्ष होतं, मग तिथल्याही जे आहेत मुली त्यांनी केलेले आहे. त्यामुळे संपूर्ण जर बघितलं तर आज मुरबाडचं मुलींचं राजकीय पुनर्वसन जे आहे ते आपल्याला होताना दिसून येत आहे. त्यामुळे मुरबाडच्या मुली केल्याचा फायदा जो आहे कर्जतच्या राजकीय नेत्यांना झाला असं म्हणायला काही हरकत नाहीये. मुरबाडचा राजकारणामध्ये अनेक मुली कर्जतच्या राजकारणामध्ये आता आपल्याला प्लॅटफॉर्मवर दिसणार आहेत, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषदेमध्ये असतील. त्यामुळे ओबीसी आरक्षणाचा फायदा कुठेतरी त्या काळामध्ये त्या लोकांनी घेतला, ते सुद्धा मराठी होते, पण मात्र त्यांनी ओबीसी मध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि आज त्या आरक्षणाचा फायदा जो आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या निमित्ताने होत आहे. त्यामुळे मुर मुरबाडच्या मुलींचा राजकीय नेत्यांना फायदा झाला असं म्हणायला काय हरकत नाही. आता मात्र मूळ मुद्दा असा आहे, यामध्ये निवडणूक कोण लढवणार, कुणाला तिकीट भेटणार आणि मग त्यांचे पती मुली त्यांच्या पत्नीला निवडणूक रिंगणात उतरवणार का, हे सगळे प्रश्न पडलेले आहे. सध्या तरी जे आहेत याच आरक्षणाचा फायदा या राजकीय नेत्यांना झाला असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.